पालकांनो, तेरा ते सोळा वर्षाच्या मुलांच्या मनात नेमकं काय चालू असतं हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यांच्याशी बोलताना जी वाक्य त्यांनी सांगितली आहेत, जे विचार त्यांनी मांडले आहेत, जे मनातलं त्यांनी बोलून दाखवले ते आज तुमच्याशी शेअर करते. ही मुलं काय म्हणतात की आमच्याशी थेट बोला, आमच्याविषयी बोलू नका. आपण मुलं नसताना हळूहळू कुजबुजत त्यांच्याविषयी बोलत असतो, तर त्यांना असं वाटतं की तुम्हाला आमच्याविषयी ज्या काही अडचणी आहेत त्या थेट आमच्याशी बोला. दुसरं म्हणजे ते असं म्हणतात की आम्ही जेव्हा तुमच्याशी बोलत नाही किंवा काही गोष्टी तुम्हाला सांगत नाही याचा अर्थ आमचं तुमच्यावर प्रेम नाही असं होत नाही, तर काही काही वेळेला आम्हाला आमचा स्वतःचा वेळ हवा असतो. ही मुलं असंही म्हणतात की आमच्या क्षमतांवर विश्वास ठेवा, तू हे करू शकतोस असं म्हणा. तुमच्या अपेक्षेनुसार आम्ही जितकं काम करायला हवं आहे, जेवढा अभ्यास करायला हवा आहे त्यापेक्षा जास्त मेहनत, जास्त कोशिश आम्ही करतो आहोत. ते असंही म्हणतात की आम्हाला ॲडल्टसारखं वागवा, आम्ही आता मोठे होतो आहे, तुम्ही आम्हाला लहान मुलांसारखं वागवू नका, कारण आम्ही आता लहान मुलं नाही आहोत. त्यांना असंही म्हणायचं असतं की माझं ऐकून तर घ्या, तुम्हाला सांगण्यासारखं खूप काही आहे माझ्याजवळ आणि मला माझ्या फ्युचरबद्दल खूप एक्साइटमेंट आहे, पण तेवढीच भीती पण वाटते आहे. बाबा आणि आई बाबा, तुम्ही असं म्हणू नका की तुझं तू बघून घे, आम्ही तुला कंटाळलो आहे, मला तुमची गरज आहे हो. असा सगळा विचार तुमची मुलं करत असतात आणि त्यांना खूप काही तुम्हाला सांगायचं असतं. तुम्हाला जसं वाटतं तशी ती नसतात. खरं सांगायचं म्हणजे या वयातली मुलं धड ना मोठी धड ना लहान असतात. त्यामुळे मनात विचार असतात, पण सांगावं कसं, आपल्याबद्दल कोणी काही मत तयार करेल का, जजमेंटल होईल का, अशी भीती या मुलांच्या मनात असते. त्यामुळे मुलांच्या मनामध्ये तुमच्याविषयी, त्यांच्या एकूण करिअरविषयी, त्यांच्या अभ्यास करण्याविषयी, तुम्ही त्यांच्याबद्दल कसं बोलता ह्या गोष्टीविषयी खूप सारे विचार त्यांच्या मनात असतात. तेव्हा ते अगदी बेजबाबदार आहेत, बेपर्वा आहेत, त्यांना कशाचीच काळजी नाही असं नाही आहे. तुम्ही जर त्यांच्या मनात डोकावून पाहिलं तर तुम्हाला कळेल की ते देखील त्यांच्या अपेक्षांनुसार विचार करत असतात, कारण जशा तुमच्या त्यांच्याबद्दलच्या काही अपेक्षा असतात तशा त्यांच्याही त्यांच्याबद्दलच्या काही अपेक्षा असतात. धन्यवाद.